आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani शहरातल्या कल्याणनगर परिसरात असलेल्या जिल्हा व सत्र न्यायाधीशांच्या निवासस्थानी मागील महिन्यात झालेल्या चंदन चोरी प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर परिसरातून एका आरोपीला ताब्यात घेतलंय. या आरोपीकडून कारसह आठ हजाराच्या चंदनाचं लाकूड जप्त करण्यात आलंय. मागील महिन्यामध्ये चोवीस सप्टेंबरच्या रात्री शहरातल्या जिल्हा व सत्र न्यायाधीशांच्या निवासस्थानी गार्डनच्या मागं असलेलं चंदनाचं झाड तोडून त्याची चोरी करण्यात आली होती. या प्रकरणी भास्कर कांबळे यांच्या माहितीवरून नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास नवा मोंढा पोलीस ठाण्यासह स्थानिक गुन्हा शाखेचे पथक करत होतं. तर या घटनेनंतर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजसह शहरातल्या विसावा कॉर्नर, उड्डाण पूल, त्यानंतर शिवाजी महाविद्यालय आदी ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता यात रात्री घटनेच्या रात्री या परिसरामध्ये एक कार संशयास्पदरित्या फिरत असल्याचं आढळून आलं. ही कार छत्रपती संभाजीनगर येथील रियाज इलियास खान यांची असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासामध्ये रियाज खान व इतर आरोपी हे छत्रपती संभाजीनगर येथे असल्याची माहिती मिळाली. त्यावरून दहा ऑक्टोबर रोजी पोलिसांनी आड छत्रपती संभाजीनगरच्या आडगाव माहुल इथं कारवाई केली. या इथं पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली कार व आठ हजाराचं चंदनाचं लाकूड जप्त केलंय.
आधुनिक काळामध्ये शिक्षणाला तंत्रज्ञानाची जोड मिळाली आहे. पाटी आणि पेन्सिलची जागा कम्प्युटर आणि माऊसनं घेतली आहे. वर्गात देखील डिजिटल बोर्ड आलेत. काळ कारण बदललं, तंत्रज्ञान वाढलं, पण तरीही विद्यार्थ्यांच्या मनावर छाप पाडणारी व्यक्ती म्हणजे शिक्षकच आहे. ज्या हातानं अक्षरज्ञान दिलं त्याच हातानं मूल्यज्ञानही दिलं. म्हणूनच शिक्षक केवळ भविष्य घडवत नाही, तर ते संस्काराचा वारसा टिकवून ठेवतात. त्यामुळं शिक्षक म्हणजे केवळ पाठ्यपुस्तकातील धडे शिकवणारा व्यक्ती नाही, तर तो विद्यार्थ्याच्या मनात विवेक आणि मूल्यांची ज्योत प्रज्वलित करणारा दीपस्तंभ असतो, असे उद्गार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी काढलं. गंगाखेडच्या साई वृंदावन लॉन्स इथं आयोजित आमदार रत्नदीप आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यामध्ये मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी गंगाखेड विधानसभा मतदारसंघांतर्गत अनेक शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, पदवीधर शिक्षक, गटसाधन व्यक्ती, विषय तज्ज्ञ, अंगणवाडी सेविकांना आमदार रत्नदीप आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं औचित्य साधून यावेळी गुंजेगाव आदर्श शिक्षण पॅटर्नचे माजी मुख्याध्यापक तथा ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी व्यंकटराव ढोले यांचं अनुभवी आणि अभ्यासपूर्ण व्याख्यान संपन्न झालं. कार्यक्रमाला उपविभागाधिकारी जीवराज डाबकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणशीकर, गटविकास अधिकारी उदयसिंह सिसोदिया, मधुकर कदम, मनीषा काळे, सुभाष आमले, शशिकांत मुंडे, बालाजी कापशीकर आदींसह शिक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रश्न आणि शंभर टक्के पीक नुकसानीचा अहवाल शासनानं अद्याप जाहीर न केल्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी उपोषणाला प्रारंभ केला आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस असून अद्यापही शासनानं त्याकडं लक्ष दिलेलं नाही. अर्जुन साबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आठ ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या मागण्यांचं लेखी निवेदन दिलं होतं. या निवेदनावर दहा ऑक्टोबरपर्यंत लेखी उत्तर देण्याची विनंती करण्यात आली होती. मात्र प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं त्यांनी लोकशाही मार्गानं शांततेत उपोषण सुरू केलंय. या उपोषणामध्ये अर्जुन साबळे यांच्यासह अशोक काळदाते, राजेश भोसले, बाळासाहेब सुक्रे, मुंजा सुक्रे, सतीश ठोंबरे, संदीप देशमुख, रोहन देशमुख, अमोल साबळे आदी सहभागी झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडं आहे आणि नैऋत्य मान्सूननं राज्यातून निरोप घेतला आहे. मात्र पंधरा ऑक्टोबरपासून राज्यातील हवामानामध्ये पुन्हा एकदा बदल अपेक्षित आहे. या तारखेपासून किमान अठरा ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये आभाळी हवामान आणि दुपारच्या नंतर वादळी पाऊस अपेक्षित आहे. सध्याच्या अंदाजानुसार वादळी पावसाची सर्वात अधिक शक्यता आणि प्रमाण हे विदर्भ आणि मराठवाड्यात असू शकतं, जिथे या दरम्यान अनेक भागांमध्ये आभाळी हवामान अथवा वादळी पावसाची शक्यता राहील. तुलनेनं खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो. शेतकऱ्यांनी हवामानाच्या स्थितीनुसार नियोजन करावं आणि काढणी केलेल्या पिकांना वादळी पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावं, असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीतल्या प्रभाग क्रमांक सहा मधील सक्रिय बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी अली मदत केंद्राचे अध्यक्ष सय्यद गौस मोहिउद्दीन यांच्या पुढाकारातून लेबर कार्ड ऑनलाईन मोफत नोंदणी, कामगारांच्या शासकीय विविध योजनांचं मार्गदर्शन शिबिर बारा ऑक्टोबर रोजी नादिया फंक्शन हॉल इथं आयोजित करण्यात आलं. बांधकाम कामगारांना भांडी, साहित्य, मुलांची शिष्यवृत्ती, विवाहाचं आर्थिक सहाय्य, प्रसूतीचं आर्थिक सहाय्य इत्यादीबाबत या शिबिरामध्ये कामगार बांधवांना माहिती देत ऑनलाईन पद्धतीनं त्यांची कागदपत्र अपलोड करून सहकार्य करण्यात आलं. लाडकी बहीण योजना यासाठीही ऑनलाईन केवायसी करण्यात आली. कार्यक्रमाचं उद्घाटन नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव मांजरमकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विठ्ठल कटारे कटारे गौतम भराडे, निखिल जैन, अखिल फारुखी, इकबाल अहमद खान, सय्यद इरफान, सय्यद रहीम, सय्यद ताहेर, वसीम कबाडी, अमोल गायकवाड, कुणाल गायकवाड, मिलिंद घुसळे यांची उपस्थिती होती. सेलू इथं आज नोंदणी व मुद्रांक विभागाच्या सह दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, लातूर विभागाचे नोंदणी उपमहानिरीक्षक व मुद्रांक उपनिबंधक कैलास दवंगे व इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. गंगाखेड इथं बुलेटसोबत आलेले सायलेन्सर काढून त्या जागी बसवण्यात आलेल्या कर्णकर्कश आवाजाच्या सायलेन्सरवर अकरा ऑक्टोबर रोजी बुलडोझर फिरवण्यात आला आहे. गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेत कार्यरत असलेले वैजनाथ आदोडे, प्रशांत वावळे, ज्ञानोबा गव्हाणे, सुनील मामिलवाड यांच्या पथकानं विशेष मोहीम राबवित दुलेट बुलेट दुचाकीला बसवलेले कर्णकर्कश आवाजाचे तब्बल एकशे सहा पेक्षा अधिक सायलेन्सर जप्त करून दंडात्मक कारवाई करत अकरा ऑक्टोबर रोजी या सायलेन्सरवर बुलडोझर फिरवून ते सायलेन्सर नष्ट केले आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानं प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, जिल्हा निरीक्षक अशोक सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी उत्तर जिल्हाध्यक्षपदी प्रमोद कुटे तर दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी मनोहर वावळे यांची निवड करण्यात आली आहे. याबद्दल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सुनीता साळवे, शिवाजी वाकळे, मुजफ्फर खान, मुद्दसीर असरार, अन्सारी मुनिरुद्दीन, आकाश आंबोरे, बालाजी पाईकराव, नरेश इरळकर, विशाल उजगरे, कार्तिक पांडागळे, गणेश सोनटक्के, नागराज वावळे आदींची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय सेपक टकारा क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. वयोगट चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुले मुली यांच्या स्पर्धा परभणीच्या झाकीर हुसेन महाविद्यालयाच्या मैदानात घेण्यात आल्या. यावेळी राजकुमार जाधव, प्रकाश पंडित, मोहम्मद इरफान, इरफान सौदागर, कार्तिक चांदणे, महेंद्र गवळी, प्रशांत आहिरे, मुजाहिद शेख, पांडुरंग दुधाटे आदींची उपस्थिती होती.
परभणीच्या शारदा महाविद्यालयाच्या पदवी व पदव्युत्तर मानसशास्त्र विभागाच्या वतीनं जागतिक मानसिक आरोग्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर गोविंद यादव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे हे होते. यावेळी doctor Santosh Nakade, Noorjahan Begum, doctor N V Singapure, doctor Gopal Pedapalli यांची उपस्थिती होती. तर यावेळी कुमारी श्रेया आंबुरे, दिव्या आंबुरे, राहत परवीन, आयशा खानम, वैशाली सोनाळे यांनी तयार केलेल्या भित्तीपत्रकाचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. परभणीच्या ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसला अनुसरून सांस्कृतिक को करिक्युलर कोर्ससाठीचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं यासाठी एक दिवसीय सांस्कृतिक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगानं यासाठी विविध कला प्रकार, शास्त्रीय गायन, सुगम गायन, शास्त्रीय नृत्य, भरतनाट्यम, महाराष्ट्राची लावणी, नाट्य, लोककला, जलसा, संहितालेखन इत्यादी विषयाच्या अनुषंगानं मुख्याध्यापक उपेंद्र दुधगावकर, पंकज खेडकर, त्र्यंबक वडसकर, ऐश्वर्या डावरे आणि दासराव पुंडगे यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर शेख मोहम्मद बाबर, तर प्रमुख उपस्थितीमध्ये I Q A सीचे कोऑर्डिनेटर डॉक्टर आनंद मनवर यांची उपस्थिती होती. अतिवृष्टीनं सगळीकडे स्वप्नाचा चिखल झाला, होत्याचं नव्हतं झालं, सर्व गेलं अशा परिस्थितीत हतबल झालेल्या शेतकऱ्यांना नवी उमेद आणि नवी आशा देत परभणीतल्या प्राध्यापकांच्या पथकानं शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांमध्ये नवी उमेद जागवली आहे. खचून जाऊ नका, परिस्थिती एकसारखी राहत नाही, दररोज उगवणारा सूर्य नवीन काहीतरी घेऊन येतो, त्यामुळे धीर धरा अशा शब्दामध्ये शिवाजी महाविद्यालयाच्या प्राध्यापकांनी अतिवृष्टीमध्ये सर्वस्व गमावलेल्या शेतकरी आणि त्यांच्या पाल्याला धीर दिलाय. शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेल्या शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयानं शेतकरी आणि विद्यार्थ्यांना धीर देण्यासाठी थेट त्यांच्या बांधावर जात त्यांच्यात नवी उमेद जागवली आहे. दहा ऑक्टोबर रोजी महाविद्यालयातील प्राध्यापकांची समिती थेट विद्यार्थ्यांच्या शेतातील बांधावर जाऊन त्यांच्या नुकसानीची पाहणी करत त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम केलंय. परभणी तालुक्यातल्या अलापूर पांढरी, असोला, बाभळी, त्रिधारा परिसर, पिंगळी, तट्टूजवळा तसंच खांबेगाव या गावातील विद्यार्थ्यांच्या शेतामध्ये तसंच घरी जाऊन पालक आणि विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
ताडकळसच्या कमळाबाई वडकुते विद्यालयातील विद्यार्थिनी धनश्री विष्णू जाधव हिची आठशे मीटर धावणे प्रकारामध्ये विभागीय स्तरावर निवड झाली आहे. याबद्दल तिचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. श्री शिवाजी महाविद्यालयाच्या मैदानावर ग्रामीण क्रीडा विभागांतर्गत विविध क्रीडा प्रकाराचं आयोजन करण्यात आलं.
आठशे मीटर धावणे या क्रीडा प्रकारामध्ये धनश्री विष्णू जाधव हिची विभाग स्तरावर निवड झाली आहे. या अगोदर तिनं तालुका व जिल्हा स्तरावर विजय मिळवला आहे. याबद्दल तिचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक काकडे, कदम, रौंदळे, संस्था कार्याध्यक्ष विठ्ठल वडकुते, विष्णू जाधव, मुख्याध्यापक महाजन, क्रीडा शिक्षक सूर्यतळ, माणिक शिंदे आदींची उपस्थिती होती. विद्यार्थी वर्गामध्ये क्युरिओसिटी निर्माण झाली पाहिजे असं मत राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान कमिशनचे अध्यक्ष तथा भारतीय अणुऊर्जा मंडळाचे माजी अध्यक्ष, भारतीय सरकार अणुऊर्जा विभागाचे अधिकारी डॉक्टर अनिल काकोडकर यांनी व्यक्त केले. राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग महाराष्ट्र आणि श्रीराम प्रतिष्ठान सेलू यांच्या वतीनं सेलू तालुक्यात क्युरिओसिटी सायन्स आणि इनोव्हेशन ॲक्टिव्हिटी सेंटर या महत्वाकांक्षी विज्ञान केंद्राचा भूमिपूजन सोहळा अकरा ऑक्टोबर रोजी प्रिन्स इंग्लिश स्कूलच्या प्रांगणामध्ये अणुशास्त्रज्ञ काकोडकर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान कमिशनचे वैज्ञानिक दिनेश जगताप, रामेश्वर मुंडे, श्रीनिवास औंधकर, सुनील मोडक, महेश पाटील, शालिनी काटकर, शैलेंद्र तोष्णीवाल, सविता रोडगे, गणेश पारवे, अपूर्वा रोडगे, सुजित काटकर, सुजाता काटकर, मोहम्मद इलियास आदींची उपस्थिती होती. पूर्णा तालुक्यातल्या आडगाव सुगाव येथील एका अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यानं नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना अकरा ऑक्टोबर रोजी रात्री नऊ ते दहाच्या सुमाराला घडली आहे. रामराव पिडगे असं मयत शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांच्यावर स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा पूर्णा येथील बँकेचं कर्ज असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं सोयाबीन, कापूस, तूर, उडीद या पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे कर्ज कसं फेडावं, तीन मुलांचा शैक्षणिक खर्च कसा भागवावा, वर्षभराच्या संसाराचा गाडा कसा चालवावा या विवंचनेतून ते मागील काही दिवसापासून अस्वस्थ होते. परभणी जिल्हा क्रीडा विभागाच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय एकोणीस वर्षाखालील क्रिकेट स्पर्धेत जिंतूरच्या विलासराव देशमुख उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेनं पहिला क्रमांक पटकावून विभागीय क्रिकेट स्पर्धेत परभणी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याचा बहुमान प्राप्त केला आहे. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये एकोणीस वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट संघानं आपला दबदबा कायम ठेवत जिल्ह्यात पहिला येण्याचा बहुमान मिळवून विभाग स्तरावर प्रवेश मिळवला आहे. संघानं अंतिम सामन्यामध्ये सेलू क्रिकेट संघाच्या दहा विकेटनं पराभव करत शानदार कामगिरी केली. मुख्याध्यापक अहमद सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेनं यशाचे शिखर गाठले. संघाला शाळेच्या क्रीडा विभाग प्रमुख मेराजुद्दीन सिद्दीकी, सोहेल खान यांनी मार्गदर्शन केलं. या यशाबद्दल काजी आसिफुद्दीन सिद्दीकी, काजी वासिफुद्दीन सिद्दीकी, मुख्याध्यापक अहमद सिद्दीकी व शाळेतील सर्व शिक्षकांनी अभिनंदन केलंय. आमडापूर येथील श्री लक्ष्मी नरसिंह शुगरचा आठवा बॉयलर अग्निप्रदीपन शुभारंभ अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे महाव्यवस्थापक चंद्रकांत मोरे, वेदप्रकाश पाटील, शांतादेवी वेदप्रकाश पाटील, ॲडव्होकेट नची जाधव यांच्या शुभ हस्ते पार पडला. याप्रसंगी आरपी हॉस्पिटल संबंधित साखर कारखान्यांच्या कार कर्मचाऱ्यांना सवलतीचं आरोग्य कार्ड उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. शेतकऱ्यांना समृद्ध करणारा हा प्रकल्प मोठ्या ताकदीनं पुढे नेऊ, ऊसाचं टिपरू शिल्लक पडू देणार नाही असं यावेळी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आश्वासित करण्यात आलं. यावेळी प्रमोद जाधव, सुभाष सोलव, संजय पांगरकर, आंबुरे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.